कृष्ण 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 हरे हरे. बोला बोला जरा थोडा वेळ. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पाहे पा शरीराची या गावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थू अगवा सांडोनिया. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. जयांची किलिया स्मरण होय सकल विद्यांची अधिकरण तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता राहू बाळा कमीच राहू दे. आज या ठिकाणी आदरणीय कैलासवासी बाबुराव कारभारी सदगीर यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आज आपण त्यांना अखेरची आदरांजली, तिलांजली, श्रद्धांजली समर्पित करण्याकरता या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहोत. आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करू की हे दयागना परमेश्वरा, या गेलेल्या जीवात्म्याला आपल्या चरणाजवळ जागा दे आणि त्यांच्या पश्चात जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. फार मोठा शोकाकुल परिवार आहे, त्यामुळे त्यांच्या पत्नी, 4-5 भाऊ बहिणी, मुलं मुली, पुतणे, नातू पंतू असा सगळा फार मोठा परिवार आहे. नक्की त्यांच्या जाण्यानं खरं तर जाण्याचं वय नसताना माझ्या मते 70, 72, 75 वर्षाचं वय असेल, पण अचानक दुर्धर अशा आजारानं त्यांचं 10 दिवसापूर्वी निधन झालं आणि आज त्यांच्या या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर गेल्या 6 मे पासून आजपर्यंत जवळजवळ 5 महिने पूर्ण झालेत. अखंड महाराष्ट्रामध्ये पावसाने खरं तर थैमान घातलंय. मला वाटतंय आपण थोडा जर विचार केला, इतर राज्य पहा, इतर देश पहा, इतर तालुके पाहिले तर त्या मानानं आपण ज्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये राहतो, कदाचित आपण भुकी असेल पण आपण सगळे सुखी आहे. आज पाहिलं जनजीवन इतकं विस्कळीत झालेलं आहे. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जर पाहिलं, अनेक गावं आज पाण्याखाली आहे, अनेक जनावरं त्या पाण्यामध्ये आज मरून पडलेले आपल्याला पाहायला मिळतील, अनेक लोक त्या पाण्यामध्ये वाहून गेलेले आपल्याला पाहायला मिळतील, अनेकांचे संसार या पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेले आपल्याला पाहायला मिळतील. आज या ठिकाणी पावसाचं वातावरण आहे, पण तरीही या परिवारावरती प्रेम करणारे पाहुणे, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि आपल्या गावातील पंचक्रोशीतील आपण सगळी एवढी मंडळी बहुसंख्येनं खरं तर या ठिकाणी उपस्थित आहोत. तसं जर विचार केलं, आज आपण ज्यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत, आपल्या गावातील एक जुन्या पिढीतील ही सगळी मंडळी आपण जर पाहिलं तर आपल्या गावामध्ये ज्यांनी अनेक दिवस त्यांच्या जवळच असणारं म्हसोबाचं मंदिर आहे. आपल्या गावामध्ये एखादं धार्मिक कार्यक्रम असेल, यात्रा असेल, खरं तर कोणाचंही काही अडचणी असतील, अनेक अडचणी त्यांनी आतापर्यंत सोडवल्या आणि 10 दिवसापूर्वी त्यांनी अखेरचा श्वास घेतला, ते अनंतात विलीन झाले. आणि म्हणून आज खरं तर त्यांचा हा दशक्रिया विधी आणि आपण सर्व एवढी मंडळी सगळी त्यांना हा अखेरचा निरोप देण्याकरता, शेवटची श्रद्धांजली समर्पित करण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहोत. त्या निमित्तानं खरं तर आजची ही प्रवचन सेवा या ठिकाणी आयोजित केली होती, केलेली आहे. खरं तर मानव देहाला आपण सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. आपण या जगाचा विचार जर केला तर आतापर्यंत अनेक शास्त्रकार, अनेक संत, अनेक कवी, अगदी सगळ्यांनी जर तोंड भरून जर कौतुक कोणाचं केलं असेल तर ते आतापर्यंत फक्त आणि फक्त मानव देहाचं केलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळे खरं तर या मानव देहाला आलो, आपल्याला हा मनुष्य देह प्राप्त झाला. जगातली पहिली भाग्याची गोष्ट जर आपल्या दृष्टीनं कोणती असेल तर भगवंताने तुम्हाला आम्हाला सुंदर असणारा हा मानव देह खरं तर प्रदान केलाय. काय वर्णन केले गोस्वामीजींनी, बडे भाग मानुष तन पावा, की मोठ्या भाग्याने तुम्हाला आम्हाला हा मानव देह प्राप्त झालेला आहे. एक बरं, मानव देह प्राप्त झाला, तुकाराम महाराज सांगतात आपण सगळे या मानव देहाला आलो, भाग्य आली ती मनुष्य देहा.
भाग्यवान आपण मानव देहाला आलो. म्हणजे पहिली गोष्ट, आपल्या जीवनामध्ये मानव देह प्राप्त झाला आणि मिळालेला मानव देह इतरत्र कोणत्या तरी देशात न मिळता आपल्याला सगळ्यांना हा मानव देह भारतासारख्या पवित्र देशामध्ये मिळाला की ज्या देशाचं वर्णन करत असताना कवींनी, शास्त्रकारांनी वर्णन केले, भरतखंडे नरदेह प्राप्ती हेतो परमभाग्याची संपत्ती. भारतासारख्या पवित्र देशामध्ये आपल्याला हा मानव देह मिळाला. नका 2 मिनिटं. पण भारतासारख्या देशात मिळाला, त्याच्याही पेक्षा दुर्लभ जर सांगायचं झालं तर आपल्याला या महाराष्ट्र प्रांतामध्ये हा देह मिळाला. दुर्लभे भारते जन्म महाराष्ट्रे तत्र दुर्लभम. महाराष्ट्रासारख्या पवित्र प्रांतामध्ये हा मानव देह तुम्हाला आम्हाला मिळालेला आहे. मग तुम्ही म्हणाल का हो महाराज, असं विशेष या मानव देहाचं नेमकं आहे तरी काय? का तुम्ही एवढं कौतुक मानव देहाचं करता? सगळ्याच कवींनी, शास्त्रकारांनी, संतांनी मानव देहाचंच वर्णन केलेलं आपल्याला पाहायला मिळेल. मग ऐका, मानव देह आपल्याला मिळालाय, बोलू नका. मिळालेला मानव देह नेमकं कशा करता मिळालाय याचा विचार जर आपण केला तर संत सांगतात, भगवंताने या मानव देहामध्ये एक विशेष स्वरूपाचं ज्ञान तुम्हाला आम्हाला दिलं. काय? हेची देही घडे देवाचे भजन. देवाचं भजन करण्याकरता, भगवंताची प्राप्ती करून घेण्याकरता, काहीतरी जीवनामध्ये सदाचारी जीवन जगण्याकरता आणि आपल्या जीवनामध्ये काहीतरी परोपकार करण्याकरता मिळालेलं हे शरीर आहे. मग या शरीरामध्ये जर येऊन आपण जर हे करतच नसेल तर नेमकं मानव देहाला आपण नेमकं आलो तरी कशा करता? ज्ञानोबारायांनी तुमच्या आमच्या संबंधाने खंत व्यक्त केली. अरे बाबा, पाहेपा शरीराची या गावा, जया लागी आला पांडवा. तू नेमकं या मानव देहाला आलाय कशा करता? इथं आल्याच्या नंतर नेमकं काय साध्य करायचंय? माणसं हेच आज विसरून गेले. कधीतरी आपल्या जीवनामध्ये अंतर्मुख होऊन आपण एक विचार केला पाहिजे. भगवंताने जर तुम्हाला आम्हाला हे सुंदर शरीर दिलंय तर या शरीराचं प्रयोजन नेमकं काय आहे? हे शरीर आम्हाला मिळालं नेमकं कशा करता? आपण हा विचार अगदी सतत केला पाहिजे, दररोज केला पाहिजे. कशा करता मिळालेले हे शरीर? आपण थोडा विचार करा. या मानव देहाचा विचार जर केला तर स्वर्गाधिक देवांना सुद्धा या मृत्यू लोकातील या मानव देहाची अपेक्षा आहे. त्यांना सुद्धा वाटतंय आम्हाला या मृत्यू लोकातला हा मानव देह मिळाला पाहिजे. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. आम्हाला या मृत्यू लोकातला हा मानव देह मिळाला पाहिजे असं स्वर्गाधिक देवांना वाटतंय आणि असणारा देह तुम्हाला आम्हाला मिळालाय. मग मिळालेल्या मानव देहामध्ये नेमकं आपल्या जीवनामध्ये काय करायचंय? खरं तर आपण पदोपदी हा विचार माणसाने आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. जरा ऐका, थोडा वेळ झालं थांबणारच आहे मी. आपल्या सगळ्यांना विनंती असेल.
या मानव देहामध्ये आल्याच्या नंतर नेमकं जगायचंय तरी कसं? बरं, आता मला एक विचारायचंय, आपल्याला मिळालाय, बरं, मिळालेला मानव देह आता गेल्याच्या नंतर परत मिळेलच याची काही शाश्वती नाहीये. आता मिळालाय, मिळालेल्या संधीचं ते पाणी सोडू नका लगेच, हो लगेच सोडू नका, थांबा 2 मिनिटं ऐका. आता मिळालाय परत मिळेल याची शाश्वती नाहीये. कान्होबाराय सांगतात, आता मागुता येईल फेरा, हे तो नघडे या नगरा, म्हणे तुकया बंधू रामधरा, ओळखी नाही तरी जाल अघोरागा. आता मिळालाय परत मिळेल याची काहीही शाश्वती नाहीये. मग मिळालेल्या संधीचं माणसानं सोनं केलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे बरं इथं आल्याच्या नंतर? माणसानं इथं आल्याच्या नंतर इतकं सुंदर जगावं महाराज, इतकं सुंदर जगावं. नेमकं जगण्याचा सुगंध असला तरी कसा पाहिजे? एक कबीर महाराजांचा दुहा आहे. कबीर महाराज सांगतात, जब हम पैदा हुए थे, रडू नका, जब हम पैदा हुए थे जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चले हम हसे जग रोए. इतकं सुंदर आपल्या जीवनामध्ये जगता आलं पाहिजे आपल्याला. आपण जन्माला आलो त्यावेळेस आपल्याकरता माणसं हसत होती, पण जाताना मात्र असं जाता आलं पाहिजे की जाताना आपल्याकरता कुणीतरी रडलं पाहिजे. कारण एकदाच आहे, परत ही संधी नाहीये. मग आता आल्याच्या नंतर सुद्धा जर आपण कुत्र्यासारखं जीवन जगत असेल, पशुवत जीवन जर जगत असेल, तर मला वाटतंय आपल्यामध्ये आणि पशुमध्ये काय फरक राहिलं बरं? महाराज, भगवंताचे एवढे मोठे उपकार आहे आपल्यावरती. भगवंतानं सुंदर असणारं हे शरीर आमच्या जीवनामध्ये आम्हाला प्रदान केलं. आपल्या जीवनामध्ये फार नाही पण थोडं तरी आपल्याला दुसऱ्या करता जगता आलं पाहिजे. आपण ज्यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आलो, खर तर मी त्यांना अगदी जवळून मी त्यांचं जीवन पाहिलंय. गाडीवर जाऊ दे, नाही जाते, जाऊ दे पुढे, बस जाऊ. ऐका ऐका ऐका. गोड अशा प्रकारचं व्यक्तिमत्व की ज्यांनी आपल्या जीवनामध्ये एखादा संकटात असेल, एखादा दुःखी असेल, एखादा अडलेला असेल, अगदी ज्यांना बाहेरचं थोडंफार कळत होतं, ते ज्ञान होतं त्यांच्याकडे आणि अनेक माणसं त्यांच्याकडे यायचे. महाराज अतिशय सुंदर अशा प्रकारचं जीवन जगले. शेवटच्या श्वासापर्यंत कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, अतिशय संयमी आणि गोड अशा प्रकारचं व्यक्तिमत्व. आणि अशा व्यक्तिमत्वाला आज अखेरचा निरोप देण्याकरता, अखेरची श्रद्धांजली समर्पित करण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी अगदी बहुसंख्येने उपस्थित आहोत. आता बोलणं उचितही नाहीये.
आता आजचं प्रवचन म्हणजे भर पावसात मोड धरण्यासारखे आहे. त्यामुळे आता जास्त न लांबवता अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या संबंधाने काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन दोन शब्दामध्ये काही श्रद्धांजली होतील. खरं तर पिंडही ठेवलेला आहे, विधी संपन्न झालेला आहे, काकस्पर्शही झालेला आहे, त्यामुळे वेळ घालवण्यापेक्षा थांबलेलं बरं असेल. मला वाटतं आपण आज सर्वजण एवढ्या मोठ्या बहुसंख्येने उपस्थित आहोत. त्यांनी केलेल्या आपल्या कर्तृत्वाची, त्यांनी केलेल्या आपल्या कार्याची आणि त्यांनी जगलेल्या आयुष्याची हीच खरी पोचपावती असेल. एवढ्या पावसात आपण सगळी मंडळी एवढ्या लांबून गावातून पाऊस असताना सुद्धा आपण सगळी मंडळी उपस्थित राहिलात, हीच त्यांच्या कर्तृत्वाची आणि कार्याची पोचपावती असेल एवढं बोलतो. आणि आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं भगवान पांडुरंगाला प्रार्थना करू की हे दया घना परमेश्वरा, या गेलेल्या जीवात्म्याला आपल्या चरणाजवळ जागा दे. आणि त्यांच्या पश्चात खरं तर आपण पाहिलं, जे पेरलं जातं खरं तर तेच उगवलं जातं. त्यांच्या पश्चात तीन मुलं, त्यामध्ये गोविंद असेल, संतोष असेल, सीताराम असेल आणि एक मुलगी, अशी चार अपत्य ज्यांच्या पोटी जन्माला आले. खरं तर पाहिलं आपला सगळा दुर्गम भाग आहे. तशी जर पाहिली तर काही उपलब्धी विज्ञानानं फारशी प्रगती केलेली नाहीये, पण तरीही गोविंदा उत्तम अशा प्रकारची काहीतरी नोकरी व्यवसाय करतोय, सीतारामही चांगल्या प्रकारच्या कंपनीमध्ये नोकरी करतोय आणि एक मुलगा घरी शेती करतोय, संतोष. अगदी गावाशी सुद्धा कोणाचं एक नाही दोन नाही, अतिशय सुंदर अशा प्रकारची ही तिन्ही मुलं, एक मुलगी. आणि माझी जाता जाता विनंती असेल आपल्या चौघांना, खरं तर आपल्या जीवनामध्ये बाप नावाचं छत्र जरी हरपलं असेल, आपले वडील जरी आपल्या जीवनातून गेले असतील, पण अजून आपल्या जीवनामध्ये आधार देण्याकरता आणि आशीर्वाद देण्याकरता आपली आई मात्र आपल्या जीवनामधून अजून हयात आहे. खरं तर आपल्या वडिलांची श्रद्धांजली तीच असेल, जोपर्यंत आपली आई जिवंत आहे तोपर्यंत तिला जपा, तिला सांभाळा आणि आपण सांभाळशाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. हीच खरी आपल्या वडिलांची श्रद्धांजली असेल एवढं बोलतो. आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं पुनश्च एकदा आदरणीय बाबुराव काकांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि या परिवाराला, या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती सामर्थ्य पांडुरंगाने द्यावे अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन चार श्रद्धांजली होतील. आलेल्या पाहुणी मंडळीला विनंती, तोपर्यंत कृपया आपण कोणीही पाणी सोडायचं नाही. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. विठ्ठला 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 विठ्ठला. या.
आज या ठिकाणी कैलासवासी बाबुराव कारभारी सदगीर तात्या यांचं दशक्रियाविधीनिमित्त जमलेले त्यांचे नातेवाईक, सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातले सर्वच मान्यवर मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, गेल्या 10 दिवसापूर्वी बाबू तात्याचे दुर्दैवी अशा आजारानं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर, आमच्या गावावर अतिशय दुःख झालेले. परंतु बाबुराव बाबा तात्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर बाबुराव तात्या अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे होते. त्यांचा कायम धार्मिक आणि सामाजिक कामामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. ते या परिसरामध्ये एक म्हसोबाचं एक मंदिर होत आहे, त्यांची ते जत्रा भरवत असत. कासाईच्या यात्रेमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि जे मारुतीचं जुनं मंदिर आमच्या गावठाणमध्ये मारुतीचं मंदिर आहे, त्या सप्त्यामध्ये सुद्धा या बाबुराव तात्याचा मोठा सिंहाचा वाटा. ते सगळे माणसं एकत्र करून हा मोठ्या उत्साहामध्ये सप्ताह दरवर्षी बसवत असत. परंतु ते गेल्याने, जरी ते गेले पण त्यांच्या पाठीमागचा जो भावंड असतील, त्यांचे पुतणे, त्यांची मुलं ती पुढे वारसा चालवतील. त्यांच्या पश्चामध्ये 3 मुले, 2 मुले, एक मुलगा पुण्यामध्ये सर्व्हिस काम करतो आणि एक सिन्नरला, एक शेती अशी उत्तम शेती करतो. त्यांच्या पश्चामध्ये मुली, पत्नी आणि भाऊ असा मोठा परिवार आहे. ते गेल्याने त्यांच्या परिवार ते दुःख झालेले, ती पेरवण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देईलच. परंतु या दशक्रियाविधी निमित्त हरिभक्त परायण राजेंद्र महाराज सदगीर आपल्या गावचे सुपुत्र आहेत. त्यांनी थोडक्यामध्ये, आता पाऊस असल्यामुळं, कारण महाराष्ट्रामध्ये अतिशय अतिवृष्टीचं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु आपल्या तालुक्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे, तरी सुद्धा या ठिकाणी या बाबुराव तात्याच्या दशक्रियाविधी निमित्त अनेक मान्यवर आणि पाहुणे मंडळी या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीनं आणि आपल्या गावच्या वतीनं राजेंद्र महाराज सदगीर यांचे आभार मानतो आणि या बाबुराव तात्या गेल्याने त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो. यानंतर चक्रधर सदगीर आणि बबनराव सदगीर मी यांना विनंती करतो की त्यांनी श्रद्धांजली पर बोलावं. आणि या विनायक शेठ बिन्नर पिंपळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती आहे की त्यांनी श्रद्धांजली पर बोलावं.
आज या ठिकाणी कैलासवासी बाबू मामा सदगीर यांच्या दसक्रियाविधी निमित्त उपस्थित पाहुणे मंडळी, ग्रामस्थ, नातेवाईक, आज या दसक्रियाविधी निमित्त आपले सर्वांचे भूषण हबप ज्यांनी थोडक्यात जे समाज प्रबोधन केलं राजेंद्र महाराज सदगीर त्यांचे आपल्या मुथाळणी ग्रामस्थ आभार मानतो.
या ठिकाणी गेले 10 दिवसापूर्वी बाबू मामांचं जे दुःखद निधन झालं, बाबू मामा अतिशय कष्ट करून त्यांचे 5 भावंड, 3 मुलं, एक मुलगी, बहिणी असा मोठा गोकुळासारखा परिवार होता. आणि मामा म्हसोबा देवस्थानचे तिकडे आमच्या शेजारी जुनं मारुती, त्याचबरोबर काशीमातेचे भक्त होते आणि एक त्यांनी चांगला संसार केला, सर्वांना प्रेमाना भावंडाशी आपुलकीनं गावाशी प्रेमाने वागले. पण आता आले देवाधिकाशी मनात त्याच्या पुढे चालत नाही. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीनं, मुथाळणे ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी बाबू मामांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
उपस्थित शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, आज बाबूराव मामांना आपल्यातून जाऊन 10 दिवस झाले. त्यांच्या जाण्यानं या सदगीर परिवाराला फार मोठं दुःख आहे. त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरानं या परिवाराला द्यावी. तसेच मामांना परमेश्वरानं त्यांच्या पायाजवळ चांगली जागा द्यावी, त्यांच्या चरणी लीन करून घ्यावं अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने, तसेच स्वर्गीय लोकनेते मारुशेठ सोमाजी बिन्नर या ट्रस्टच्या वतीने मी मामांना भावपूर्ण आदरांजली, पुष्पांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.
कैलासवासी बाबूराव भाऊ कारभारी सदगीर यांच्या दसक्रियासाठी उपस्थित त्यांचे नातेवाईक, त्यांच्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्वच बंधू आणि भगिनींनो, ज्या व्यक्तीचा जन्म झाला त्याला मृत्यू हा ठरलेलाच आहे. परंतु आताच थोडक्यामध्ये आपल्या गावचं भूषण, तालुक्याचं भूषण, संप्रदायाचे भूषण राजेंद्र महाराज सदगीर यांनी सांगितलं. दोन शब्दाच्या प्रवचनामध्ये त्यांनी आपण जीवन कसं जगलं पाहिजे याच्यावर त्यांनी एक मार्मिक उदाहरण दिलं का आपण जरी गेलो तरी आपलं कार्य शिल्लक राहिलं पाहिजे, या पद्धतीने वागलं पाहिजे. बाबूराव भाऊच्या बाबतीमध्ये माझा 35-40 वर्षाचा परिचय. त्यांचा स्वभाव अतिशय तापड आणि करारी होता. ते जे काही बोलायचं असेल, जे काही करायचं असेल ते तडकाफडकी करून बोलून टाकणार. ते मनात कुठेही काही त्यांच्या मळ नव्हता. आणि हे सर्व कार्य करत असताना अनेक आता कार्यकर्त्यांनी सांगितले, ते म्हसोबाचे भक्त होते, त्यांनी जुना मारुती तिकडं सप्ताह बसवण्याच्या कार्यामध्ये चांगला सहभाग घेतला. त्यांचा छोट्या मोठ्या कामामध्ये, सामाजिक कामामध्ये अतिशय चांगला आणि चांगल्या पद्धतीने ते भाग घ्यायचे. ते कार्य पार पाडण्यासाठी त्यांचा कायम सहकार्य राहायचं. त्यांनी त्यांच्या कुटुंबावर, कुटुंब पूर्वी हे डोंगरात आणि इकडं शिक्षणाच्या सुविधा नव्हत्या, जुनी माणसं अडाणी होती, तरी ती माणसं जे काही सत्य असेल त्या सत्याच्या मागे राहायचे आणि त्यांनी त्यांचं जीवन चांगल्या पद्धतीत घालवलं. त्यांनी त्यांच्या कुटुंबामध्ये 4-5 भाऊ आणि त्यांची मुलं मुली पुतणे यांच्यावर सुद्धा चांगले संस्कार केले. ते आज तसं पाहिलं तर त्यांचं 65 ते 70च्या आतच वय असेल, पण थोड्याफार आजाराने त्यांना ग्रासलं आणि त्यांना आपल्यातून जावं लागलं. ते गेल्याने त्यांच्या कुटुंबावर, आपल्या गावावर जे दुःख आहे ते दुःख पेलवण्याची शक्ती परमेश्वराने त्यांच्या कुटुंबाला, गावाला देऊ, त्यांच्या गेलेल्या आत्म्याला चिरशांती लाभो. मी असं माझ्या वतीनं, आपल्या गावच्या वतीनं, कानडे समाज सुधारक संघाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर कोणी पाहुणे असतील, बोलायचं इच्छा असेल तर या.
यानंतर लहानू सदगीर यांनी बोलावं.
कैलासवासी बाबराव काकांना आज जाऊन आपल्यातून 10 दिवस झाले. आमचे वर्गमित्र गोविंद यांचे वडील आणि आमच्या नातेसंबंधातील बाबुराव मामा म्हणजे अतिशय प्रेमळ माणूस. कधी भेटल्यानंतर अतिशय आस्थेने विचारपूस करायचे, काय चाललंय काय नाही, म्हणजे अगदी घरातील आपल्या वडीलधाऱ्यासारखे व्यक्तिमत्व असलेला माणूस आपल्यातून गेल्यावर खरं तर मन हळवं होतंय. बाबुराव मामा म्हटलं तर अगदी आता जसं महाराजांनी सांगितलं, गावातील आपले जे कार्यकर्ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे म्हसोबाचे भक्त असतील, सप्ताह असेल किंवा सर्व धार्मिक कार्यामध्ये खरं तर त्यांचा सिंहाचा वाटा मुथाळे गावामध्ये राहिलेला आहे. जुन्या पिढीतील जी कर्तृत्ववान माणसं आहे ती हळूहळू आपल्यातून जात आहेत, ती पानं गळत आहे, परंतु त्यांनी दिलेली संस्कृती असेल, त्यांचा जो वसा आहे तो आपण कुटुंब म्हणून आपण पुढे चालवण्याची आपली जबाबदारी आहे. आणि एक गावाचा असेल, परिसराचा असेल, एक आपलं जे कर्तृत्व आहे, त्यांचा विचार आहे तो पुढे नेण्याची सुद्धा आपली सामूहिक जबाबदारी आहे. खरं तर अशा दशक्रिया विधी असेल किंवा पुण्यस्मरण अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण त्यांचे विचार पुढे नेत राहण्याची आणि संस्कृती पुढे नेत राहण्याची आपली सामूहिक जबाबदारी ही खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली आणि श्रद्धांजली ठरेल. मी माझ्या वतीनं, कुटुंबाच्या वतीनं आणि पूर्ण मुथाळे गाव आणि परिसराच्या वतीने बाबुराव काकांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
आलेल्या पाहुण्यांना विनंती असेल, गावामध्ये मारुती मंदिराच्या समोर भोजनाची व्यवस्था आहे आणि दुखाट्याचा कार्यक्रमही तिथेच होईल. कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी सगळ्यांना या परिवाराच्या वतीने विनंती. मारुती मंदिरामध्ये.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व सुधर्म सूर्य पाहू जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमी जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वा हे सदा सज्जन सोयरी होतू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय हुवा विजय एत मने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.